नमस्कार मैत्रिणींनो, चॅनलवर सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. कशा आहात? तर चला मग दिवाळीच्या नंतर आपण मी दोन तीन दिवस ब्लाऊज शिवायचे बंद केले होते, तर आज आपण छठ पूजासाठी ब्लाऊज शिवलेले पाहणार आहोत. तर मी सिंपल ब्लाऊज तर दाखवत नाही आहे आणि एक ब्लाऊज आज दिलेला आहे, तर आपण फक्त डिझाईनचे ब्लाऊज पाहणार आहोत. आणि बऱ्याच मैत्रिणींचे कमेंट्स असतात की तुम्ही शिलाई किती घेता किंवा अस्तर धुवून लावता का? तर साडीला फक्त फॉल धुवून लावतात, इस्त्री करून अस्तर धुवून लावायची गरज नाही, कारण का आपण नंतर सुद्धा ब्लाऊजला इस्त्री करू शकतो. तर ब्लाऊज अस्तर जरी गोळा झालं तरी नंतर इस्त्री केल्यावर ब्लाऊज व्यवस्थित होतं, तर अस्तर धुवायचं नाही. आणि त्याचबरोबर शिलाई किती घेतात, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे ब्लाऊजची शिलाई कशी काढायची ब्लाऊजनुसार. प्रत्येक ब्लाऊजची शिलाई सेम नसते, त्याच्यामुळे कमेंट्समध्ये सांगता येत नाही की मी किती ब्लाऊजची शिलाई घेते, तर ते आज मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर आपण दोन दिवसात शिवलेले ब्लाऊज पाहू अगोदर. तर हे पहा, गुलाबी कलरचं ब्लाऊज आहे, मी याला डबल लेस लावलेली आहे. आणि ही लेस मैत्रिणींनो ब्लाऊजच्या बॉर्डरला आलती, साडीला लेस आहे ही, पण गोपी स्लीव्ज बनवले आहेत, त्याच्यामुळे मग ही स्लीव्ज लेस जी आहे ती छान वाटली नसती, म्हणून मी पाठीमागे लावलेली आहे आणि छोटी समोसा लेस लावलेली आहे गोपी स्लीव्जला. तर हे जी गोपी स्लीव्ज आहे डिटेल्समध्ये व्हिडिओ येणार आहे चॅनलवर, तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पंचकोनी गळा आहे आणि गोल्डन लेसमुळे ब्लाऊज खूपच सुंदर दिसत आहे. हे आपलं पहिलं ब्लाऊज आहे. मी तुम्हाला सगळ्या ब्लाऊजची शिलाई कशी घेते ते सांगणार आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. तर हे पहा, हे आहे इंस्टाग्राम व्हायरल साडी फेमस. खरं तर मी या साडीवर व्हिडिओ बनवला होता, तो खूप व्हायरल झाला, तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला त्या व्हिडिओला, पण त्याचीच परतफेड म्हणून बहुतेक सगळे असलेच ब्लाऊज येत आहेत. आठ दिवस दिवाळीच्या अगोदर, दिवाळी झाल्यावर सुद्धा मी असे बरेच ब्लाऊज शिवलेत.
हेडफोन आहे का?
तर हे पहा मैत्रिणींनो, मी याला छोटासा बॉ बसवला आहे, त्याचबरोबर मॅचिंगच्या नॉट लावल्या आहेत. हे पहा, मॅचिंगच्या नॉट लावलेल्या आहेत आणि जी ब्लाऊजच्या बॉर्डरला लेस येते साडीची ह्या, ती पाठीमागं व्ही आकाराचा ब्लाऊज गळा करून पाठीमागे बसवली आहे आणि स्लीव्जला माझ्याकडचीच लेस लावलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, खूप छान लुक आलाय ब्लाऊजला. तर तिसरं ब्लाऊज आहे मेहंदी कलरचं, सिंपल आहे, जी बॉर्डर होती त्याचाच पॅच बनवलाय मी छोटासा, डबल लेस लावलेली आहे आणि विदाऊट क्रॉस पट्टी आहे ब्लाऊज. हे पाहू शकता, म्हणजेच फोर टक्स ब्लाऊज आहे, याला क्रॉस पट्टी नाही. तर ब्लाऊजला खूप छान लुक आला, एकदम सिंपल आणि खूप छान दिसत आहे.
तर हे पहा, मी सांगितलं होतं तुम्हाला त्या प्रकारे आपला आणखीन एक ते ब्लाऊज आहे इंस्टाग्राम ट्रेडिंग साडी. तर ह्याच्या पण स्लीव्जला, कारण का दोघी बहिणी बहिणीच आहेत, सख्या बहिणी बहिणीचं ब्लाऊज आहे, तर मी स्लीव्जला मॅचिंग सेमच लेस लावलेली आहे, जसे की ऑरेंज ब्लाऊजला लावली आहे. बॅक साईडला ती बॉर्डर आहे, पण ह्याचा गोलगळा बनवला आहे, छोटासा बॉ बनवला, त्याचबरोबर नॉट लावलेले आहे. त्याला मॅचिंगचे नॉट भेटले नाहीत माझ्याकडे, तर गोल्डन कलरचे लावलेत. हे पहा मैत्रिणींनो, येलो कलरचं ब्लाऊज आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता येलो कलरचं ब्लाऊज आहे. ब्लाऊज शिवताना खरंच खूप प्रॉब्लेम झाले काल, कारण का याच्या बॉर्डरला दोनच बटरफ्लाय आले होते. तुम्ही पाहू शकता, शिवलं असेल तर माहीतच असेल. तर ते ब बटरफ्लाय सेंटरला आणायचे होते, त्याच्यामुळे मला डबल बॉर्डर तयार करावं लागली. मी अगोदर दुसरी बॉर्डर बसवली होती ब्लाऊज पिसाची, नंतर त्याच्यावर लेस बसवली. डायरेक्ट लेस बसवायला नाही जमली. तर त्याचबरोबर हा पण पानगळा आहे, थोडासा नॉर्मल we आकारामध्ये बॉ बसवला आहे. एकच बिल्डिंगमध्ये राहतात सगळ्या, त्यांचे सेमच ब्लाऊज शिवलेले आहेत. तर हे पहा वेगळं आहे, ह्याला पण बॉ बसवला आहे आणि मल्टी कलरमध्ये लेस बसवली आहे, नॉट बसवल्यात गोल्डन कलरच्या, थोडासा पिस्ता कलरमध्ये येलो कलरचं ब्लाऊज आहे. त्याचबरोबर स्लीव्ज प्लेटच्या स्लीव्ज डिझाईन बनवली, खूप ट्रेडिंग होती देवसेना स्लीव्ज. त्याचबरोबर छोटंसं चौकोनी कट करून बॉर्डरला लेस बॉर्डरला डिझाईन बनवली, त्याच्यामुळे खूप छान लुक आलाय, सिम्पलमध्ये आहे. बाकीचे सगळे मी दाखवले ते विदाऊट क्रॉसपट्टी ब्लाऊज होते फोर टक्सवाले, पण हे आहे कटोरी ब्लाऊज, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तर हे होते आपले दोन दिवसासाठी छट पूजेसाठी शिवलेले ब्लाऊज दोन दिवसात. तर तुम्हाला मी आता याची शिलाई कशी काढायची ते दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण शिलाई कशी काढायची ते पाहू. हे पहा मैत्रिणींनो, तर आता आपण मी तुम्हाला शिकवणार आहे ब्लाऊजची शिलाई कशी ठरवायची. आणि प्रत्येक मैत्रिणी विचारतात व्हिडिओमध्ये कमेंट्स करून की तुम्ही ब्लाऊजला शिलाई घेतात, तर तसं सांगायचं कमेंट्समध्ये नाही सांगता येत, कारण का प्रत्येक ब्लाऊज वेगवेगळा असतं, वेगवेगळी शिलाई राहते. आणि म्हणजे आपण राहतो वेगवेगळ्या गावात, तर तिथली प्रत्येक गावातली शिलाई वेगळी असते, तर असं फिक्स नाही सांगता येत. पण त्यातमधूनच मी एक प्रयत्न करते की तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजला तुमच्या एरियानुसार शिलाई कशी ठरवायची किंवा किती ब्लाऊजची किती शिलाई घ्यायची की किंवा मी किती घेते. तर पहिलं तर आपली जी नॉर्मल शिलाई आहे ती शिलाई ठेवायची. नॉर्मल म्हणजे साध्या अस्तरच्या ब्लाऊजला तुम्ही किती घेता शिलाई, कुठं दीडशे आहे, कुठं दोनशे आहे, कुठं अडीचशे आहे. आता मी दोनशे रुपये घेते अस्तरच्या ब्लाऊजला शिलाई. अस्तर कस्टमरचा. आता ह्याच्यात दोनशे रुपये शिलाईमध्ये एकदम सिंपल म्हणजे गोल गळा विदाऊट लेस, लेससुद्धा नाही लावलेला गळा येईल दोनशे रुपयामध्ये. मग त्याच्यामध्ये डिझाईन टाकायची किंवा आपलं किती सामान गेलंय ते नंतर ॲड करायचं. आता दोनशे रुपये शिलाई ह्या ब्लाऊजची आहे. तर हे पहा, ह्याला मी अस्तर टाकलंय, तीस रुपयाचं अस्तर. ओके, तीस रुपयाचं अस्तर. नंतर ही बॅक साईडची लेस बघू शकता तुम्ही, म्हणजे ही लेस आहे ती ब्लाऊजला आलेलीच आहे, पण ही पहा ही ऑरेंज कलरची जी लेस आहे मी इकडं साईडला लावलेली आहे आणि इकडं वन साईड गळ्याला पुढच्या गळ्याला सुद्धा लावलेली आहे. ही लेस आहे वीस रुपये मीटर. तर ह्या लेस आपण अर्धा मीटर लावली तर ह्या लेसचे दहा रुपये. ओके, लेसचे दहा रुपये. तर हे नॉट आहेत, हे दहा रुपये मीटरच आहेत. एक दोन रुपये कमी भेटतं आपल्याला जर आपण जास्त घेतलं, एक बंडल घेतला किंवा दहा बंडलचा बॉक्स असतो तो घेतला सेलमध्ये तर एक दोन रुपये मीटर कमी, म्हणजे सात आठ नऊ रुपये मीटर भेटते. पण ह्या लेसचे दहा रुपये दहा रुपये मीटरनी शॉपमध्ये घेतलं तर दहा रुपये मीटरच देतात. हे पहा लेस नॉट. आता स्लीव्जला, आता प्रत्येक स्लीव्जला तर लेस नाहीत लावत, पण जर रिफिल स्लीव्ज, आता ही ट्रेडिंग स्लीव्ज निघली याला तर प्रत्येकला लावतात. जर कस्टमरनी दिली आणून तर लावायचे पैसे नाही घ्यायचे, पण जर आपल्या बसली लेस लावली तर ते पैसे घ्यायचे. आता ते तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही किती महागाची लेस आणलेली आहे किंवा किती रुपये मीटरची लेस आणली. आणि स्लीव्जला शक्यतो एक मीटर लेस नाही लागत, तर मग मीटरचे पैसे घ्यायचे की कमी घ्यायचे ते तुमच्यावर डिपेंड आहे, एरियानुसार ते तुम्ही ठरवू शकता. पण आपल्याला ती शिलाई एक टाकायची शिलाई ठरवताना. तर माझी ही लेस आहे एकशे वीस एकशे चाळीस रुपये मीटरची आहे ही. मोती आहेत, नंतर मणी आहेत, प्लस गुंफलेला आहे, म्हणजे आरी वर्क टाईप लेस आहे, तुम्ही पाहू शकता. एकशे चाळीस रुपये मीटर आहे. तर मी काय करते सत्तर रुपये घेते, म्हणजे अर्धा मीटरला थोडीशी जास्त जाते दोन स्लीव्जला. हे पहा, मग एक मीटर नाही लागत तर एक मीटरचे नाही घेत मी पैसे, अर्धा मीटरचेच घेते. अर्धा मीटरला थोडीशी एक्स्ट्रा जाते पण चालतं. आता रे रेग्युलर कस्टमर असतील तर थोडं कमी जास्त होतंच. तर हे लेसचे सत्तर रुपये. तर ह्या ब्लाऊजची किती शिलाई झाली पहा, आता आपल्यालाही पूर्ण हिशोब करायचा आहे. सत्तर आणि दहा ऐंशी, ऐंशी दहा नव्वद, नव्वद आणि तीस एकशे वीस, एकशे वीस आणि दोनशे म्हणजे तीनशे वीस रुपये शिलाई झाली ह्या ब्लाऊजची. तर तुम्ही अशा प्रकारे शिलाई ठरवू शकता किंवा जर सगळं सामान कस्टमरचंच असेल तर तुमची जी मेहनत आहे ब्लाऊजची शिलाई व्यतिरिक्त वीस वीस तीस रुपये एक्स्ट्रा घेऊ शकता. जर तुमचा एरिया तसा असेल तर, शॉप वगैरे असेल तर घेतात ते एक्स्ट्रा पैसे. म्हणजे लेस आणून दिली तर लावायचे सुद्धा दहा वीस रुपये घेतात शॉपमध्ये. आता माझं घरगुती आहे त्याच्यामुळे मी नाही घेते लावायचे पैसे, आणि शॉपमध्ये देतात सुद्धा. आता भाडं वगैरे द्यायचं असतं सगळं वेगळं तर देतात. आपण आणखीन एक सॅम्पलसाठी आणखीन एका ब्लाऊजची शिलाई पाहू. आता कप्सचं ब्लाऊज नाही आहे, जर कप्स असतील ब्लाऊजला तर हे पहा येलो कलरचं ब्लाऊज आहे, म्हणजेच पिवळं ब्लाऊज. आता नॉर्मल शिलाई, नॉर्मल शिलाई दोनशे रुपये, ह्याच्यात अस्तर तीस रुपयाचं, ओके अस्तर तीस रुपयाचं. आपले जे नॉट आहेत ते दहा रुपयाचे, दोरी प्लस ही जी येलो कलरची लेस लावली आहे मी ती एक मीटर गेली, एक मीटरमधली थोडीच उरली म्हणजे ती आहे पंधरा रुपये मीटर. नंतर स्लीव्जला सुद्धा मी गोल्डन म्हणजे ग्रे कलरची स्लीव्जला सुद्धा लेस लावली आहे. दोन्ही स्लीव्जला मिळून एक मीटर लेस गेली तर हिचे दहा रुपये बाहीची लेस. आणि हे तुमच्या एरियानुसार आहे, म्हणजे तुम्हाला ह्याचे पैसे बनवे बनवले त्याचे पैसे घ्यायचेत की नाही ते पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. पण ही माझी शिलाई पहा मी किती घेतलेली आहे, दोनशे, दोनशे तीस, दोनशे चाळीस, दोनशे पंचावन्न, दोनशे पासष्ट, मग पाच आपण सोडू शकतो, म्हणजे दोनशे साठ रुपये शिलाई घेतली मी ह्याची.
आणि खरं तर त्यांना दोनशे साठच सांगितलेली आहे. आता हे पहा, मी फक्त सामानाची शि-, शिलाई जी आहे ती तुम्हाला सांगितलेली आहे. आणि जी ही स्लीव्ज आहे, आता रेग्युलर जर आपलं सिम्पल ब्लाऊज असेल तर आपण दोनशे साठ रुपये शिलाई घेऊ शकतो. मी सामान आणि शिलाईचे सांगितलेत, फक्त डिझाईनचे नाही. आता वरच्या ब्ल-, वरच्या ब्लाऊजमध्ये मी दो-, तीनशे वीस फक्त सामान आणि नॉर्मल ब्लाऊजची शिलाई सांगितली तुम्हाला, तर ती तीनशे वीस घेतली मी. पण आपण, अ, स्लीव्हजचे डिझाईनचे पैसे सांगितले नव्हते, तर मी ह्यांच्याकडून जे डिझाईनचे आहेत ते तीस रुपये एक्स्ट्रा घेतलेले आहेत. त्या स्लीव्हजपेक्षा ही डिझाईन करायला खूप अवघड जाते. आता ती ट्रेडिंगमध्ये आहे म्हणून सांगा, पण ही शिवायला जास्त अवघड आहे. प्लसमध्ये कपडा, हा कपड्याचं ब्लाऊज शिवणंसुद्धा जास्त अवघड जातं नॉर्मल कपड्यापेक्षा कॉटनच्या. तर ह्याचे मी तीस रुपये बाही डिझाईनचे घेतलेत. हां, पण मी त्यांना सांगितलं दोनशे साठ रुपये ब्लाऊजचे आणि तीस रुपये एक्स्ट्रा अस्तरचे, म्हणजे असं सांगितलं, पण, अ, शिलाई सेमच होते. दोनशे साठ रुपये शिलाई आणि तीस रुपये मी स्लीवचे एक्स्ट्रा घेतलेत. कारण का, अ, सिम्पल ब्लाऊज शिवण्याच्या वेळेत, अ, डिझाईन टाकायला जेवढा वेळ जातो आपला, तेवढं दुसरा अर्ध्याच्या वरी ब्लाऊज होतं. ज्या कस्टम रेग्युलर कस्टमरचे ब्लाऊज शिवतात त्यांना सांगायची गरज नाही, त्यांना माहीतच असेल. तर तुम्ही शिलाई कशी ठरवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी पद्धत आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.